प्रेमात जर स्पर्शाची ओढच नसेल, वासनेचा थरकापच नसेल आणि सगळं काही केवळ थंड संयमात अडकून पडलं असेल तर ते प्रेम अपूर्ण ठरतं. कारण प्रेम म्हणजे फक्त समजूतदारपणा नाही, तर आतून उसळणारी तीव्र इच्छासुद्धा असू शकते. ज्या नात्यात उत्कटता नाही, स्पर्शाची आस नाही, डोळ्यातून ओघळणारी भूक नाही, ते नातं कधीच प्रेमाच्या मध्यभागी नसतं. ते एकतर प्रेमाच्या आधीच थांबलेलं असतं किंवा खूप पुढे जाऊन उबगाच्या टप्प्यावर पोहोचलेलं असतं. प्रेमाला उष्णता लागते, जिवंतपणा लागतो, नाहीतर ते सवयीसारखं बोथट होतं. यात पुरुष स्त्री असा भेद नसतो. प्रेम करणारा पुरुष जितका तिच्यासाठी आसुसलेला असतो तितकीच तीही त्याच्या अस्तित्वासाठी आतून ओढ अनुभवत असते. ही ओढ अश्लील नसते, ती आत्म्यापासून शरीरापर्यंत जाणारी असते. जिथं संयम आहे पण ओढही आहे, तिथंच प्रेम संतुलित असतं. कारण केवळ वासना प्रेम नाही, पण वासनेशिवायचं प्रेमही अपुरंच असतं. प्रेम म्हणजे मन, शरीर आणि भावना या तिघांचा एकाच ठिकाणीचा संगम. थोडं सांगावं, थोडं लपवावं, असंच प्रेम करावं. कुठं भेटायला बोलवावं, पण आपण मात्र उशिरा जावं, मग आपणच जाऊन सॉरी म्हणावं, असं प्रेम करावं. वरवर तिच्या भोळसटपणाची खूप चेष्टा करावी, पण तरीही ती तुम्हाला किती आवडते हे जरूर सांगावं, असं प्रेम करावं. प्रेम ही एक सुंदर भावना हे जरूर जाणावं, पुन्हा त्याबरोबर येणाऱ्या वेदनांनाही सामोरं जावं, असंच प्रेम करावं. अंतर ठेवून वागू लागणाऱ्या माणसाकडं त्याच्या वागण्याची तक्रार करायची नसते, कारण त्यानं आधीच मनातली जागा रिकामी केलेली असते. शब्दांनी जवळ असलं तरी भावनांनी दूर गेलेला माणूस सगळ्यात जास्त वेदना देतो. आपण समजून सांगत राहतो, पण तो ऐकण्याच्या पलीकडे गेलेला असतो. त्याच्याशी बोलताना आपले शब्द हलके होत जातात आणि त्याचे मौन अधिकच बोचत राहतं. नातं तुटतं ते भांडणामुळं नाही तर दुर्लक्षामुळं. एक वेळ राग चालतो, पण थंडपणानं दिलेलं अंतर मनाला कायमच जखमी करतं. आपण तक्रार केली तरी ती ऐकण्याची इच्छाच नसते, तिथं शब्द व्यर्थ ठरतात. अशावेळी स्वतःची किंमत ओळखून शांत राहणंच योग्य असतं, कारण जिथं आपल्यासाठी जागाच उरलेली नाही तिथं आग्रह धरणं म्हणजे स्वतःला कमी लेखणं.
नातं टिकवायला दोन मनांची गरज असते. एका बाजूनं ओढलेलं नातं शेवटी तुटतंच. अंतर ठेवणाऱ्याला थांबवण्यापेक्षा स्वतःला सावरणं जास्त गरजेचं असतं, कारण जिथं प्रेम असतं तिथं अंतर आपोआप कमी होतं आणि जिथं अंतर ठरलेलं असतं तिथं प्रेम कधीच संपलेलं असतं. तुला विसरून जाण्याचा माझा विचार होता, पण हा मीच माझ्यावर केलेला अत्याचार होता. किती कसे टाळावे कळले नाही, कारण जीव लाचार होता. करू कुठे तक्रार तुझी सांगना, न बोलता जाणे हा काय प्रकार होता. काय उत्तर देऊ मी माझ्या अश्रूंना, तो तुझ्या माझ्यात झालेला करार होता.